नमस्कार, मी मनीषा सुकाळे, सहाय्यक गट विकास अधिकारी, पंचायत समिती कळंब. आर्वी येथील महिला अधिकारी यांच्यावरती जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तो अयोग्य पद्धतीचा असल्यामुळे आम्ही सर्व जिल्ह्यातील सर्व अधिकारी सामूहिक रजेवरती आंदोलनासाठी बसलेलो आहोत.
नेमकी मागणी काय आहे?
मागणी अशी आहे की कुठलीही कार्यवाही करताना त्याची संपूर्ण चौकशी करण्यात यावी व त्यानंतर जर ती व्यक्ती दोषी सापडत असेल तर त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा.
हे आंदोलन किती दिवस चालणार आहे?
शासन जोपर्यंत आमच्या मागण्यांची दखल घेत नाही तोपर्यंत आमच्या मागण्या चालू राहतील.
वर्धा जिल्ह्यातील आर्वी पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांवर कुठली चौकशी न करता गुन्हा दाखल केला गेला. आज गटविकास अधिकारी म्हणा, जिल्हा परिषद म्हणा, कामं एवढ्या प्रमाणात वाढलेली आहे. तसं प्रत्येक पंचायत समितीमध्ये जो 20-20, 30-30 हजार घरकुलं आहेत, घरकुलाच्या लाभार्थीची निवड ही ग्रामसभेमार्फत केली जाते. ती चुकली असेल तर BDOला जबाबदार धरलं जातं. बऱ्याचशा वेळेला नरेगाच्या मस्टरच्या बाबतीतसुद्धा कंत्राटी कर्मचाऱ्याकडून काही चुका होतात आणि त्याला BDOंना जबाबदार झालं तर कामं भरपूर वाढलेली आहेत आणि त्या प्रमाणात जे मनुष्यबळ द्यायला पाहिजे किंवा ज्या प्रमाणात त्यांना सोयीसुविधा आहे दिल्या पाहिजे त्या दिल्या जात नाही आणि त्याच्यातनं काही चुका झाल्या तर त्याला जबाबदार धरलं जातं. यासाठी याच्यात सुसूत्रता आणण्यासाठी आम्ही महाराष्ट्रभर सर्व महाराष्ट्र विकास सेवेच्या सर्व अधिकाऱ्यांनी सामूहिक रजेचं एक आंदोलन केलेलं आहे. आज माननीय ग्रामविकास मंत्री महोदयांबरोबर, त्याचबरोबर माननीय रोहयो मंत्री महोदयांबरोबर आमच्या राज्य कार्यकारिणीची चर्चा सुरू आहे. त्यानंतर आम्ही पुढील दिशा ठरवणार आहोत. परंतु माझी विनंती आहे आपल्याला की या आंदोलनाला आम्हाला आपण सहकार्य करावं.